एक धक्कादायक बातमी आपल्या समोर येते आहे. बातमी आहे बीडमधून. बीडमध्ये पत्नीने केलेल्या मारहाणीत पतीचा मृत्यू, पत्नीच्या विरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल. बीडच्या अंबाजोगाईमध्ये एक धक्कादायक घटना घडलेली आहे. पत्नीने केलेल्या मारहाणीत पतीचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे आणि या प्रकरणी पत्नीच्या विरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पत्नीने पतीला लाथाबुक्क्याने गंभीर मारहाण केली होती आणि यामध्येच घाव वर्मी लागल्याने पतीचा मृत्यू झाला आहे. अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यात पत्नीच्या विरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. कैलास सरवदे असं मृत झालेल्या पतीचं नाव आहे. कैलास सरवदे यांचे सात मही वर्षांपूर्वी माया नावाच्या महिलेशी लग्न झाले. मायाचे हे दुसरे लग्न होते. कैलास हा नेहमी दारू प्यायचा, त्यामुळे त्यांच्यात नेहमीच वाद होत असायचे. अशाच वादातून मायाने कैलासला मारहाण केली. यामध्ये तो बेशुद्ध पडला. त्याला नातेवाईकांनी रुग्णालयात नेलं असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. शवविच्छेदनाचा अहवाल समोर आल्यानंतर त्याचा मृत्यू मारहाणीमुळे झाल्याचे समोर आलेलं आहे. या प्रकरणी अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Beed.